मी दादासाहेब औदुंबर वाघंबरे, राहणार विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा solapur. solapur जिल्ह्याचे palakmantri माननीय जयभाऊ गोरे यांनी 18/2/2025 रोजी एक जार परित केला महाराष्ट्र शासनाच्या याच्यामध्ये आणि त्या जारमध्ये देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंतप्रधान आवास योजना दुसरा टप्पा अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुलांचे मंजुरीचे पत्र व 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाच्या गृहोत्सवाच्या कार्यक्रमाबाबत असा जार काढलेला आहे. आणि त्या जारमध्ये दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी 4:45 मुख्य बॅडमिंटन हॉल, श्री शिवाजी महाराज क्रीडा संकुलन, बालेवाडी, पुणे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास ग्रामपंचायत स्तरावरून घरकुल लाभार्थ्यांसमवेत व्हिडिओ कॉन्फरन्स या गृहोत्सवाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून घरकुल लाभार्थ्यांना प्रोत्साहित करायचं होतं आणि हे काम ग्रामपंचायतीकडे सोपवलेलं होतं. असा एक GR आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीकडे, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या आधी कर्मचाऱ्यांकडे याची माहिती असताना ग्रामपंचायत स्तरावरून कोणत्याही प्रकारचा प्रयत्न केला गेलेला नाही. इथल्या कुठल्याही काय लाभार्थ्याला ही गोष्ट माहिती नाही, जेणेकरून या लाभार्थ्यांना त्याचा फायदा होईल. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं स्वप्न होतं की या देशामध्ये प्रत्येक गरिबाला घर असावं आणि स्वतःचं घर असल्यानंतर तो त्या घरामध्ये सुखाने आनंदाने राहू शकतो आणि राहील याची त्यांना खात्री होती. देशात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मागणीप्रमाणे या देशात, या आपल्या राज्यात 20 लाख घरकुलाचं उद्दिष्ट ठेवलं आणि हा आकडा अजून आमच्या विझोरी गावाला अजून माहिती नाही. ग्रामसेविका यांना आमच्या गावामध्ये येण्यासाठी वेळ नाही. त्यांना कोणतंही काम जवळपास 6 वर्ष झालं, त्यांना कोणत्याही कामामध्ये उत्साह नाही.
ग्रामसेवका फक्त आपल्या गावामध्ये जो तक्रार करेल त्याच्या विरोधात कसं त्याला संपवायचं, त्याला कसा विरोध करायचा, कुठल्या माध्यमातून त्याला नोटीस काढून त्याला या गावातून या गावामध्ये प्रत्येकाला कसा त्रास म्हणजे आपलं भ्रष्टाचार करणारा किंवा आपल्या विरोधात आवाज उठवणारा कसा त्रास द्यायचा हा त्यांना पक्क माहीत घेऊन गेलेला आहे. आणि त्या कधीही कुठल्याही शासन थरावरच्या कुठल्याही पत्राला किंवा कुठल्याही आदेशाला त्या जुमानत नाहीत. त्या नेहमी केराची टोपली दाखवतात. आणि भाजपचं एवढं मोठं काम ह्या देशामध्ये 20 लाख घरकुलांचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये आपले माजी आमदार रामभाऊजी सातपुते साहेब हे प्रत्येकापर्यंत पोचावं याच्यासाठी प्रयत्न करीत असताना ग्रामसेवक आमच्या विझोरी गावामध्ये मात्र ग्रामसेवक या आदेशाला किंवा ह्या कामाला बगल देऊन झोपा काढायचं काम करत आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.